तर भारताच्या या विजयानंतर देशभरात जल्लोष केला गेला. मुंबई, ठाणे आणि पुण्यात सुद्धा आतषबाजी करत जल्लोष केला गेला. पुण्यामध्ये सुद्धा या विजयानंतर जल्लोष केला गेला. तरुणाई मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरली होती आणि या तरुणाईकडून भारतीय विजयाचा जल्लोष केला गेला. ही दृश्य आपण पाहतोय पुण्यातील. पुण्यामध्ये T20 world कपवर भारतानं नाव कोरल्यानंतर मोठ्या प्रमाणात विजय हा साजरा केला गेला आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय पुण्यातील. पुण्यामध्ये रात्री उशिरा भारतानं T20 world कपवर विजय मिळवल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात या पुण्यामध्ये आनंद उत्सव साजरा केला गेलाय. मोठ्या प्रमाणात तरुणाई रस्त्यावर उतरलेली दिसली. विजयाचा आनंद हा साजरा केला गेलाय. ही पुण्यातील दृश्य आपण पाहतोय. रात्री उशिरा विजय संपादित केल्यानंतर पुण्यामध्ये तरुणाई ही रस्त्यावर उतरली. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडले. डॅरिल, भारतानं विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष साजरा केला गेला.
नक्की जगदीश, आपण पाहिलं तर काल वेस्ट इंडिजच्या बार्बेडोस स्टेडियममध्ये T20 world कपच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून टीम इंडियाने इतिहास रचला आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध झालेल्या अटीतटीच्या सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेचा 7 धावांनी पराभव केला आणि तब्बल 17 वर्षानंतर T20 trophy जी आहे ते जिंकली आहे. आणि ठिकठिकाणी मुंबई असो, पुणे असो किंवा अनेक ठिकाणी जे आहे ते देशभरात जो आहे तो जल्लोष साजरा करण्यात आला. आपण पाहिलं तर टीम इंडियाने एका क्षणाला सामना गमावला असं वाटत होता, मात्र हार्दिक पांड्याने हेनरिक क्लासेन यांना आउट करत टीम इंडियाला कमबॅक करून दिला. त्यानंतर सूर्यकुमार यादव याने एक गेम चेंजिंग कॅच घेतला आणि त्यानंतर टीम इंडियाच्या गोलंदाजांनी देखील जोरदार कमबॅक केला. टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला 177 धावांचं आव्हान दिलं होतं, मात्र भारतीय गोलंदाजांनी दक्षिण आफ्रिकेला 20 ओव्हरमध्ये 8 बाद 169 धावांवर रोखला आणि आपण पाहिला तर तब्बल 17 वर्षानंतर T20 world कपची ट्रॉफी जी आहे ती भारताने जिंकली.
जी, धन्यवाद डॅरिल दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.
तर भारतानं 17 वर्षानंतर T20 world कपवर आपलं नाव कोरलं आणि या संपूर्ण मालिकेमध्ये भारत हा अपराजित संघ होता. दक्षिण आफ्रिका सुद्धा अपराजित होता आणि अंतिम सामन्यात भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका असा सामना रंगला. अटीतटीचा सामना झाला आणि अखेर भारतानं या वेळेस विजय संपादित केलाय. तब्बल 17 वर्षानंतर T20 world cup भारतानं आपल्या देशात आणलाय. त्यामुळं संपूर्ण देशभरात या विजयानंतर मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला गेलाय.
तर ही भारतीय संघाची दृश्य आपण पाहतोय. T20 world कपवर नाव कोरल्यानंतर भारतीय संघातील अनेक खेळाडू हे भावूक सुद्धा झाले होते. काहीच महिन्यांपूर्वी झालेल्या एकदिवसीय वर्ल्ड कपमध्ये अंतिम सामन्यात भारताला पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यावेळेस सुद्धा भारतीय संघातील खेळाडू हे भावूक झाले होते. मात्र यावेळेस पुन्हा एकदा भारतीय संघ अंतिम सामन्यात पोहोचला आणि शेवटच्या 4 ते 5 ओव्हर राहिल्या असताना पुन्हा या अंतिम सामन्यात भारताचा पराभव होतो की काय अशी स्थिती होती. पूर्णपणे या सामन्यावर दक्षिण आफ्रिकेची त्यावेळेस पकड होती. मात्र त्यानंतर भारतीय गोलंदाजांनी कमाल केली आणि सूर्यकुमार यादवनं टिपलेला तो अप्रतिम झेल आणि त्यानंतर पूर्ण सामना फिरला आणि भारतीय संघ हा विजयी झालाय. तब्बल 17 वर्षानंतर T20 world कपवर भारतीय संघानं नाव कोरलंय. पहिला T20 world cup ज्यावेळेस झाला त्यावेळेस भारतीय संघ हा विजयी झाला होता आणि त्यानंतर तब्बल 17 वर्षानंतर भारतीय संघानं T20 world कपवर नाव कोरलं आणि त्यानंतर मात्र देशभरात ही जल्लोषाची दृश्य आपण पाहतो. एकीकडे पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणाई रस्त्यावर उतरली होती, तर दुसरीकडे ठाण्यामध्ये सुद्धा तरुणाईनं रात्री उशिरा अंतिम सामना जिंकल्यानंतर जल्लोष केलाय.